संसारात तू इतका गुंग झाला की विषप्राय विषय केले गोडू. अ विष आहे संसार, पण त्याला गोड वाटू लागला, त्याला संसाराची गोडी लागली, त्याला इतकी गोडी लागली, इतकी गोडी लागली, म्हणजेच काय, कायम दुःख आहे त्यात. परंतु त्याला आशा लागली, आता सुख येईल, पुन्हा सुख येईल, पण त्या आशेवर तो जगू लागला. एखादं म्हणलं जाते की पुढील वर्षी शेतकरी श्रीमंत होतो, ती पुढील वर्षी ती सरकत जाते पुढे, तो काय श्रीमंत होत नाही. तसं ह्या संसारामध्ये ह्याला मरुस्तोपर्यंत काय सुख लागत नाही. सुख नुसतं वाऱ्याची झुळूक आली वेळ, ती झुळूक निघून गेली की आणि दुःख आहेच, त्याच्या आयुष्याला ती लागून राहते.